महाराष्ट्राची चेरापुंजी धरणाचा तालुका म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो इगतपुरी तालुका. इगतपुरी तालुक्यात अनेक छोटी मोठी धरणे आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त पर्जन्यमान इगतपुरी तालुक्यात होते. मात्र याच इगतपुरी तालुक्यातील वाकी खापरी धरणाजवळील अतिदुर्गम भागातील लोकांना आदिवासी बांधवांची पाण्यासाठी पायपीट करावी पाहायला मिळत आहे. पाण्यासाठी पायपीट पाहिली की हाच का धरणाचा तालुका असा प्रश्न उपस्थित होतो. सकाळपासून पाण्यासाठी या भागातील महिला पुरुष यांना कामाचा खाडा करून तसेच लहान मुले यांची शाळा बुडवून डोक्यावर कापड घेत पाण्यासाठी पायपीट सुरू होते. शिक्षण घ्यायच्या वयात त्यांना पाण्यासाठी डोंगर दऱ्यावर जंगल खोऱ्यातून पाण्यासाठी पायपीट करत असताना जंगली श्वापदाचीही भीती असते. मात्र पाण्यासाठी जीवावर उद्धार होऊन सहा ते सात किलोमीटर रणराण्यात आग ओकारण्या उन्हाळ्यात लहान मुलांना पाण्यासाठी भटकावं लागत आहे. जनावरेही पिणार नाही असे गढूळ आणि जंतू असलेलं पाणी या बांधणात आपल्याला रिकाम्या घागरीत घेऊन जाताना लहान मुलं दिसत आहे. तहान भागवण्यासाठी अशी वेळ आता इथे निर्माण झाली आहे. केंद्र शासनाची हर घर नल हर घर जल या योजनेचा किती प्रमाणात फायदा झाला होता हे विचारायला नको. टाकी बांधली, घरात नळ दिले, मात्र पाणीच नाही. एकीकडे लोकप्रतिनिधी आपल्याला उमेदवारी भेटावी म्हणून शक्ती प्रदर्शन करताना दिसून येत आहे, मात्र येथील नागरिक पाण्यासाठी भटकत आहे हे चित्र तेथील उमेदवारांना दिसून येत नाही आहे.
तीन वर्षापासून टाकी बांधून ठेवली, आम्हाला पाईपलाईन सुद्धा नाही, पाणी सुद्धा नाही आम्हाला पियाला.
तुम्ही किती किलोमीटर किती लांबून येता तुम्ही?
आम्हाला किती लांबून पाणी पियाला न्यायला लागत आहे. लय लांबून येते, तरी तीन चार किलोमीटर चालत जावं लागत आहे भर उन्हात अनात.
डोंगर दऱ्यातून येता? नाही. मग
आपल्याला पाण्याशिवाय दुसरा काय आहे का जीवनात?
म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार ते कधी येतात का इकडे?
मग ते आमदार खासदार येतात, ते तिकडूनच निघून जातात.
अ, नमस्कार. इगतपुरी तालुक्यातील वाळीवरी ग्रामपंचायत अंतर्गत वाळीवरी ग्रामपंचायत अंतर्गत असलेली खडकवाडी, या खडकवाडीच्या फार भयानक अ, परिस्थिती आहे. ह्या अ, महिलांसाठी, या कुटुंबांसाठी अ, गेल्या मागच्या दोन तीन वर्षापासून ग्रामपंचायत काम करते आणि मागच्याच वर्षी जलजीवन मिशनचं काम झालं असं ग्रामपंचायतीने सांगितलं. ह्या लोकांसाठी जलजीवन मिशनच्या अंतर्गत अ, पाईपलाईन केली, टाकी बांधली, विहीर खोदकाम केलेले, परंतु त्यांचं पाणी आतापर्यंत या कुटुंबांना मिळालेलं नाही आहे. गेल्या चार ते पाच वर्षापासून अ, हीच परिस्थिती आहे. ते कुटुंब या ठिकाणी तीन ते चार किलोमीटर पायी चालत येतात आणि हे पाणी घेऊन आपल्या लहान मुलांना आणि स्वतःसाठी वापरतात. ही जलजीवन मिशनची जर अशी अवस्था असेल तर इतर अ, जलजीवन मिशनचं क करायचं काय, म्हणजे ते अ, पाणी काय कामाचं? त्या कुटुंबांची अ, चर्चा केल्यानंतर ते कुटुंब म्हणतात आमच्याकडं अ, ग्रामपंचायत पैसा मागण्यासाठी, अ, पाणी पट्टी मागण्यासाठी घरापर्यंत येतात, परंतु आम्ही जर विचारलं का आमच्या नळाला पाणी येईल का, तर तिकडं ही
अरे बाराती आ गए.
दीदी, दूल्हा तो घोड़ी पर नहीं, हीरो पर आया है. मेरा हीरो है, हीरो पर ही आएगा.
अब बारात घोड़ी पर नहीं, हीरो पर आएगी. आलीशान से शादियों के कपड़ों की खरीद पर हर रोज मिल रही है एक लाख की हीरो स्कूटर गिफ्ट. तो जोर शोर से शादी की शॉपिंग कीजिए.
आपका जिससे हो मान आलीशान.
T N C apply.